तर तुम्हाला एकच सांगतो, फार काळ हा जो आपला जो भारत देश आहे हा अखंड राहणार नाही, देशाचे तुकडे झाल्याशिवाय राहणार नाही. या देशाला तारणारा जर कुणाचा विचार असेल तो छत्रपती शिवाजी महाराजांचा सर्व धर्म समभावाचा विचार या देशाला तार तारू शकतो.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी.
या देशाला जर प्रगतीपथावर न्यायचा असेल तर तर कोणाचा विचार आपल्याला प्रगतीपथावर या देशाला न्यायचा असेल तर तो सुद्धा विचार छत्रपती शिवाजी महाराजांचा असणार. देव तर आपण कधी बघितला नाही. मला एवढंच सांगावंसं वाटतं की महाराजांच्या रूपाने खऱ्या अर्थाने या देशाला अखंड ठेवण्याचं, देशावरती जे अन्याय होत होता लोकांवरती तो दूर करण्याचं काम म्हणजे थोडक्यात देवाचा दैविक शक्ती असणारा अवतारच म्हणून आपण सर्व छत्रपती शिवाजी महाराजांकडे पाहतो. आणि रामराजेंनी जे संकेत मला दिले त्या संकेताचं मी पालन करतो की तिथं जे बोललं जातं त्याचा त्रास होतो. मला आपल्याला कोणाला त्रास द्यायचा नाही आणि जास्त बोलल्यामुळं मला आपण त्रास देऊ नका. आपण ज्या ज्या वेळेस मला हाक माराल त्या त्यावेळेस निश्चितपणे कुठल्याही पुतळ्याचं अनावरण असेल, कुठल्याही भूमिपूजनाचा कार्यक्रम असेल त्याला आज सर्कस वेळेत येईल. कारण बरेच आणि आपला कोणा सर्वप्रथम या ठिकाणी मी व्यक्तिशः माझ्या वतीने व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व आदरणीय मान्यवरांच्या वतीने आणि उपस्थित सर्व शिवभक्तांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन करतो. आज अत्यंत महत्त्वाचा म्हणण्यापेक्षा एक पुण्य असा हा दिवस आहे आणि अशा या दिवशी आदरणीय रामराजेंनी, त्याचबरोबर आमचे मित्र संजीव राजेंनी आणि आमदार दीपक चव्हाण, माझे मित्र सुनील काटकर, दत्ता बापू अनपट, अजित जगताप, धनंजय पवार, किशोर निंबाळकर, किरण भोसले, शंकरराव माडकर, नितीन भोसले, भगवानराव शेलार, जयकुमार इंगळे, अजित जगताप आणि सर्व शिवाजी महाराज उत्सव समितीचे सर्व सदस्य, राजेंद्र भोसले असतील, समीर भोसले असतील, या सगळ्यांनी मला आज या ठिकाणी आपण सर्वांनी मला या ठिकाणी आपण निमंत्रण दिलं आणि आपल्या या निमंत्रणामुळं आज जो मला आपण सर्वांनी जो बहुमान दिला की एवढ्या सुंदर अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण आदरणीय रामराजे यांच्या अध्यक्षतेखाली आणि माझ्या व इतर सर्व संजीवराजे असतील, आमदार साहेब असतील, त्या सर्व मान्यवरांच्या हस्ते आज त्या पुतळ्याचं अनावरण झालं असं मी जाहीर करतो. हे करत असताना त्या ठिकाणी बऱ्याचशा लोकांना, खास करून जे वयस्कर आहेत त्यांना माहीत असेल नसेल, पण तरुणांना याची फारशी काही कल्पना नसेल, पण या संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये सर्वात प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा प्रतापगडावरती त्यावेळेसचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरूंच्या हस्ते जर कोणी बसवलं असेल किंवा त्याचं अनावरण झालं असेल तर या संपूर्ण फलटण संस्थांचे जे अधिपती होते आदरणीय वंदनीय कैलासवासी मालोजी राजे नाईक निंबाळकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. आवर्जून या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं, आपण ज्या ज्या वेळेस आपण जात असाल गडावरती देवीच्या दर्शनाला तर आवर्जून जाऊन त्या ठिकाणी बघा, असा सुंदर असा देखणा अश्वारूढ पुतळा त्या ठिकाणी त्या काळात बसवण्यात आला. आणि आज सुद्धा खास करून राम आणि श्याम माळी हे दोघं जे शिल्पकार आहेत त्यांना आणि आर्किटेक्ट जे आहेत त्यांना देखील मनापासून आपणा सर्वांच्या माझ्या आपणा सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो की अत्यंत उत्कृष्ट असा त्यांनी महाराजांचा या ठिकाणी अश्वारूढ पुतळा ज्यांनी निर्माण केला. मनापासून आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो. आपण एक विचार करायला पाहिजे की या संपूर्ण जेव्हा आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख करतो त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज हे ह्या देशापुरते मर्यादित नव्हते, किंबहुना संपूर्ण जगभरात जे जे मोठमोठे योद्धे होऊन गेले त्या त्या देशातले, यांची तुलना सुद्धा महाराजांच्या बरोबर होऊ शकत नाही. त्याचं कारण प्रत्येकाने इतर जे त्यांचे त्या ठिकाणचे जे योद्धे होते त्यांनी आपलं साम्राज्य वाढवण्याकरता लढाया केल्या आणि महाराजांनी जर लढाई केली असेल तर लोकांवरती, सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांना केंद्रबिंदू मानून त्यांच्यावरती होणारा जो अन्याय, तो अन्याय दूर करण्याकरता आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांनी संपूर्ण त्यांचं उभं आयुष्य वेचलं. त्या काळात एक विचार म्हणजे अत्यंत पुरोगामी पुरोगामी असा विचार महाराजांनी त्यावेळेस दिला, सर्व धर्म समभाव. कधीही त्यांनी कुठल्या जाती धर्मातल्या लोकांबद्दल भेदभाव केला नाही, सर्वांना एकत्र केलं. आणि आज त्यामुळंच जे संपूर्ण त्या काळात जे परकीय आक्रमण होत होते ते परतून लावायचं काम त्यावेळेसचे महाराजांबरोबर तुमच्या सर्वांचे जे काय पूर्वज होते त्या सर्व लोकांनी त्या काळात त्यांनी आपलं त्यांचं योगदान आहे. म्हणजे जेवढं महाराजांचं योगदान आहे तेवढंच या संपूर्ण देशातल्या प्रत्येकाचं तुमच्या पूर्वजांचा देखील योगदान आहे, हे आवर्जून ह्या ठिकाणी मला सांगावंसं. आज आपण का पाहतो काय तर अत्यंत एक दयनीय अवस्था आपल्याला पाहायला मिळते. हे आवर्जून मला का सांगावंसं वाटतं, कारण की महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभं करणं, त्यांचा पू-, त्यांची पूजा करत असताना, त्यांचं आत्मचिंतन करत असताना, त्यांचं, त्यांचे विचार आत्मसात करत असताना ते विचारात आणणं, आचरणात आणणं हे तेवढंच त्याच्यापेक्षा कित्येक पटींनी महत्त्वाचं काय, तर त्यावेळेस सर्व धर्म समभावाची त्यांनी जी दिलेली, दिलेला जो विचार आहे त्या विचारामुळं आज संपूर्ण जगातली सगळ्यात मोठी जर लोकशाही म्हणून जर कोण कुठल्या देशाकडे ब-, पाहत बघितलं जातं तर ते आपल्या भारत देशाकडे बघितलं जातं.
ह्या देशामध्ये म्हणजे मी अनेक ठिकाणी वेगवेगळ्या देशामध्ये जायचा मला योग आला, गेलो, भेट दिली, पण जेवढ्या जाती जमातीतले जात पोट जात जे काय असेल ते वेगवेगळ्या जाती धर्मातले लोक ह्या संपूर्ण देशामध्ये जेवढे आहेत तेवढे कुठल्याही देशामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि आज सुद्धा हे सर्व जे आपण जे राहतो बंधुत्वाच्या संपूर्ण भावनेने आपण एकत्र राहतो, त्याचा विचार जर कोणी दिला असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला. राजकारण आजचं उद्या होत राहतं, त्याला मी कधी कधी कधीच किंमत दिली नाही. पण एक मला आपल्याला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की कधी कोणी असू दे, त्याला कोणी अपवाद नाही, लक्षात घ्या. हा देश तुमचा आहे, हे देशाचे अधिकार, देशावर अधिकार तुमच्या सर्वांचा, जितका माझा आहे जितका सगळ्यांचा आहे तेवढाच प्रत्येक जणाचा तेवढाच अधिकार आहे. त्यामुळं हा देश अखंड राहावा, हे स्वराज्य टिकावं, टिकवण्याचं काम हे तुमच्या सगळ्यांच्या, आपल्या सगळ्यांच्या हातात. जर कुणी म्हणजे तुम्ही त्या काळातला जर लोकांचा जर विचार केला तर त्यावेळेस त्यावेळेसचे जे लोक होते, जे आपले पूर्वज जे होते, ते समाजाचा विचार करत. अलीकडच्या काळात काय विकृती संपूर्ण आपल्या काय ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. दुर्दैवाने सांगावंसं वाटतं की आज समाजाचं नाव सांगायचं, समाजाचं आम्ही समाजासाठी करतोय, पण दुर्दैवाने आणि सांगताना वेदना होतात की वैयक्तिक व्यक्ती केंद्रित लोक आता काय जे असतात त्यांनी केवळ स्वतःचं मी मी आणि मी असं म्हणणारे जे लोक आहेत ते कारण असताना वेगवेगळ्या जाती धर्मांमध्ये दरार निर्माण करण्याचं काम ते करत आहे. आणि असं जर त्याला जर आपण त्याला बळी पडलो तर तुम्हाला एकच सांगतो, फार काळ हा जो आपला जो भारत देश आहे हा अखंड राहणार नाही, देशाचे तुकडे झाल्याशिवाय राहणार नाही. या देशाला तारणारा जर कुणाचा विचार असेल तो छत्रपती शिवाजी महाराजांचा सर्व धर्म समभावाचाच विचार या देशाला तार तारू शकतो.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी.
या देशाला जर प्रगतीपथावर न्यायचा असेल तर जर कोणाचा विचार आपल्याला प्रगतीपथावर या देशाला न्यायचा असेल तर तो सुद्धा विचार छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे.
विचार करण्यासारख्या गोष्टी. आज साडेतीन वर्ष साडेतीनशे वर्ष लोटून गेले, पण अजून सुद्धा जेव्हा महाराजांचं नाव निघतं, एक प्रकारचा एक ऊर्जा आपल्या सगळ्यांच्या मनात निर्माण होते. देव तर आपण कधी बघितला नाही. मला एवढंच सांगावंसं वाटतं की महाराजांच्या रूपाने खऱ्या अर्थाने या देशाला अखंड ठेवण्याचं, देशावरती जे अन्याय होत होता लोकांवरती तो दूर करण्याचं काम म्हणजे थोडक्यात देवाचा दैविक शक्ती असणारा अवतारच म्हणून आपण सर्व छत्रपती शिवाजी महाराजांकडे पाहतो. आणि त्यांचे निश्चितपणे त्यांना सुद्धा वेदना होत असतील की आज या संपूर्ण देशाला जे स्वराज्याची त्यांची संकल्पना होती ती पूर्णत्वास किंबहुना ती टिकवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. फार बोलण्यापेक्षा महाराजांच्याबद्दल जेवढं आपण बोलू तेवढं कमीच आहे, पण त्यामुळं तुम्ही विचार करा, जाती धर्म कुठला पण असू, कुठलाही असू, वेगवेगळ्या देशांमध्ये गेलो, तिथले योद्धे आहेत, मग काय ख्रिश्चन समाजाचे धर्मस्थळ असतील, मुस्लिम समाजाचे धर्मस्थळ असतील किंवा ज्यू धर्माचे स-, धर्मस्थळ असतील, वेगवेगळे जे काय त्या, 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 ते तिकडचे जे काय धर्म असतील त्यांचे स्थळ असतील, पण कुठल्याही धर्मस्थळात तिथल्या योद्ध्यांचं मूर्ती म्हणा किंवा त्यांचं, अ, एक फोटो म्हणा कधी देवाऱ्यात आपल्याला त्यांच्या त्या धर्मस्थळात पाहायला मिळत नाही. एकमेव छत्रपती शिवाजी महाराज एकमेव असे एक युगपुरुष होऊन गेले. आज सुद्धा आपण त्यांना आपल्या देवाऱ्यात त्यांना जे स्थान देतो, ह्याच्यातनंच आपण बोध घेतला पाहिजे की आज त्यांना अभिप्रेत असणारी जी लोकशाही आहे ती लोकशाही आपण पुढं नेण्याचं काम केलं पाहिजे. त्या ठिकाणी खरं तर त्या संपूर्ण साखरवाडीत येत असताना फार वर्षापूर्वीच आलो होतो, त्यानंतर आज आल्यानंतर खऱ्या अर्थाने मगाशी रामराजे बोलले ते काय चुकीचं बोलले नाही, कारण ग्रामीण भागात एवढा मोठा या संपूर्ण जिल्ह्यामध्ये म्हणजे प्रतापगड सोडला तर त्याच्यानंतर जर मोठा पुतळा एवढा मोठा मोठमोठ्या शहरांमध्ये मग जेवढे असतील सातारा शहरामध्ये आहेच, पण अश्वारूढ पुतळा हा कुठेही आपल्याला पाहायला मिळत नाही. ते जतन करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि ते जतन आपण कराल मला खात्री आहे. मगाशी रामराजे म्हणाले की साखरवाडीत काय म्हणाले, जे बोल बोललं की मग त्याचा काय त्रास होतो.
त्रास होतो, त्रास होतो
त्यामुळं मला कॉलेजची आठवण झाली, कारण त्यावेळेस सुद्धा ज्यावेळेस कॉलेजचे असे फंक्शन असायचे किंवा असा मोठा कार्यक्रम असायचा आणि एखादा जो चीफ गेस्ट असायचा त्यांना बोलवल्यानंतर खास करून गॅदरिंगच्या वेळेस त्यातनं आपण सगळे गेलेलो आहोत, त्या ठिकाणी तो उठला की आम्ही जोरात बोलायच्या अगोदरच टाळ्या वाजवायला सुरुवात करायचो. म्हणजे त्यांना कळायचं त्यांना कळायचं की आपण उरक्त घेतलं पाहिजे. रामराजेंनी जे संकेत मला दिले त्या संकेताचं मी पालन करतो की इथं जे बोललं जातं त्याचा त्रास होतो. मला आपल्याला कोणाला त्रास द्यायचा नाही आणि जास्त बोलल्यामुळं मला आपण त्रास देऊ नका. आपण ज्या ज्या वेळेस मला हाक माराल त्या त्यावेळेस निश्चितपणे कुठल्याही पुतळ्याचं अनावरण असेल, कुठल्याही भूमिपूजनाचा कार्यक्रम असेल, त्याला आज सारखंच वेळेत येईल. कारण बरेच आणि आपला कोणाचाही वेळेत का म्हणतोय, आता ज्या पुतळ्याचं अनावरण आपण वेळेत जेव्हा करतो करत नाही त्यावेळेस जे आपल्यासारखे संपूर्ण वेगवेगळ्या ठिकाणून आलेल्या लोकांचा पुतळा होतो, तसा माझ्याकडनं आपल्या कोणाचा पुतळा मी होऊन देणार नाही, हे या ठिकाणी आपल्याला मी आश्वासन देतो. असंच आपली आपले आशीर्वाद, वडीलधारी मंडळींचे आशीर्वाद, तरुणांचं प्रेम, आपली सगळ्यांची साथ ही आमच्या सगळ्यांच्या पाठीशी राहू द्या, कारण की त्याच्यातनंच आम्हाला एक प्रकारची ऊर्जा मिळते आणि त्यातूनच जास्तीत जास्त तुमच्या सगळ्यांची सेवा करायची, जे काय आमच्या आमच्या हातून जे सेवा घडल ते निश्चितपणे त्यात कुठेही कमी पडणार नाही. आज पुन्हा एकदा या ठिकाणी आपण मला या ठिकाणी बोलवलं, माझा जो सन्मान केला त्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून साखरवाडी ग्रामस्थांचं आणि या संपूर्ण परिसरातल्या संपूर्ण भागातून वेगवेगळ्या ठिकाणून आलेले सर्व शिवभक्त असतील, सर्व मान्यवर असतील, वडीलधारी मंडळी असतील, माता भगिनी, तरुण मित्रमंडळी, आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की आपल्या ह्या जे काय एक नातं आहे त्याला कुठल्याही प्रकारे कधी दृष्ट लागू नये. ज्या ज्या वेळेस आपण हाक माराल, एक सेवक या नात्याने कुठेही मी कमी पडणार नाही. अर्थात या ठिकाणी आमदार साहेब आहेत, रामराजे आहेत, संजूराजे आहेत, पण माझ्याकडनं सुद्धा काय जर असेल तर मला कधीही आठवण काढा.
आपल्या सेवेशी हजर आहे. एवढंच या प्रसंगी सांगतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना, आपल्या भावी, खास करून तरुणांना आपल्या भावी वाटचालीकरता मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
थांबा महाराज साहेब, थांबा थांबा.
फलटण शहरातील सोने चांदी खरेदी करण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजेच अशोक गांधी ग्रुप यांचे अशोक ज्वेलर्स अँड सन्स. आमचा पत्ता अहिल्यादेवी चौक, फलटण. आमच्या इतर शाखा: अशोक ज्वेलर्स, महावीर स्तंभाजवळ, मुधोजी हायस्कूल गेट नंबर तीन समोर, फलटण. रत्न ज्वेलर्स, उघडा मारुती मंदिराजवळ, रविवार पेठ, फलटण.